नमस्कार मित्र हो, ABTNM तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी मोहित राऊत, मी सध्या कोकणात आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये, ह्या एपिसोडमध्ये खूप नवीन तुम्हाला एक गोष्ट मी दाखवणार आहे. सो आज माझ्यासोबत आहे यश. सो आम्ही दोघं आज गजनोळी बनवणार आहोत. गजनोळी जी बांबूच्या झाडाची ना, हां, बांबूच्या झाडापासून जी गजनोळी बनते ती गजनोळी बनवणार आहोत आम्ही आज.
बांबूच्या झाड.
सो मग चला बघूया गजनोळी कशी बनते. तर मित्र हो, या गजनोळीची सुरुवात, हे बघा, हे बांबूचं झाड आहे, ह्या बांबूच्या झाडापासून होते. तुम्ही बघू शकता तो बांबूचं झाड तोडतोय आता सध्या. बांबूचं झाड तोडायचं असतं. एक साधारण 1 फुटापर्यंत एक बांबूची फांदी, जे मधला बांबू असतो तो घ्यायचा असतो, तिथून सुरुवात होते गजनोळी बनवायची. तुम्ही बघू शकता माझ्या पाठी तो बांबूचं झाड तोडतोय. आजूबाजूला बघू शकता खूप बांबूची झाडं आहेत, इथे पाठी बांबूची झाडं आहेत. हा बघा, हा पण बांबूची झाडं तोडतोय आता. सो मग आता बघूया की कशी होते आमची गजनोळी. गजनोळी बघायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघावी लागेल.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
सो बघा, तो बांबूचं झाड तोडतोय आता. हे बघा, हे बांबूचं झाड आहे, तो बांबूचं झाड तोडतोय. पुढे बघूया, खूप असं मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये, कारण गजनोळी, कोकणात गजनोळी म्हणजे असं लहान मुलांचं खेळण्याचं साधन असं म्हणून बोलतात, ज्याच्यामध्ये आतमध्ये झाडाचा पाला असतो, झाडाची पानं टाकून ती वाजते, फटफट असा आवाज येतो. तुम्हाला दाखवेन मी तिथे वाजूनसुद्धा. सो आता तो तोडतोय बघा, तुम्ही पाठी बघू शकता माझ्या, तो तोडतोय. सो खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा. यशा झाली का? मेल्या बनव लवकर.
Control, control.
नाही चालू कर, तू बनव लवकर. तोड तोड तोड. ओके, हां मार कोयता, मार ना एक एक मार ना कोयता चांगला. हा दे, याक दे. बघा, अशी मेहनत करावी लागते एका गजनोळीसाठी. बांबूची झाडं खूप जाड असतात, लवकर तुटत नाहीत ती. सो खूप मेहनत घ्यावी लागते. आता आम्ही बांबूच्या झाडाची एक फांदी तोडून आणलेली आहे. ही बघा, ही फांदी तोडून आणलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि याच्यामधली जी चांगली जी जागा असेल, थांब यश, हे बघा तुम्हाला दाखवतो मी, ही एवढी किंवा ह्याच्या खाली ही इथून ते एवढी जी चांगली असेल आता ती आम्ही घेणार. आणि तुम्हाला यश सांगेल कोणती घ्यायची कोणती नाही ते. यश, कोणती चांगली वाटते तुला?
ही घ्यायची आणि ही घ्यायची.
हां, म्हणजे बघा, ही घेणार म्हणजे इथून ही ह्याचा एक गज काय नोळी, ह्याचा एक गज
कुछ भी, कुछ भी.
नोळी तयार होणार, नळी, नळी बोलतात त्याला, नळी. आणि इथून खाली अशी दोन तोड. तसं तो सध्या तोडतोय. आणि नीट बघून घ्यावी लागते, कारण जर खराब आली तर बरोबर ती वाजत नाही. ती वाजायला थोडी जागा ठेवावी लागते हवा जाण्यासाठी, हवा येण्यासाठी. सो तो आता तोडतोय, ती गज तोडतोय तो.
तोडतोय तो बघ. आणि खूप मेहनत लागते, खूप मेहनत लागते. तोड. हां, थंय थंय मार ना, थंय थंय थंय. हां, थंय देख. हां, आता हा तोडतोय, तुम्ही बघू शकता. आणि खूप बघून घ्यावी लागते का जर तुम्ही चुकीचा बांबूची फांदी घेतली किंवा चुकीचा बांबूचं झाड निवडलं तर तुमची नळी वाजत नाही. सो नीट बघून नळी घ्यावी लागते. गज काय असा तयार होतो, गज तुम्हाला गज पण दाखवेन तुम्हाला मी कसा तयार होतो. दोन वेगवेगळे भाग आहेत या गजनोळीचे, एक म्हणजे गज आणि दुसरा म्हणजे नळी. सो असं आहे. तिथला तोड, हा तोड लवकर, पटापट तोड यशा, पटापट तोड. असं होतं, तिथून तोडतोय तो हळूहळू, तिथून तोडतोय, तुम्ही बघू शकता. मी मारू काय? तोड नीट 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 नीट. तो असं तोडावं लागतं. आणि कोकणामध्ये खूप सारी लहान मुलं, लहान मुलांकडे असतंच हे. लहान मुलं स्वतःच बनवतात, मोठ्यांची मदत घेतच नाही, कारण बनवणं सोपं आहे गावाकडच्या मुलांना. हे स्वतःच झाड बघतात बांबूचं, स्वतःच कोयता घेऊन आपलं बनवायला चालू करतात. लहान मुलांचं खेळण्याचं साधन. हा आता मुंबईला मोबाईल आलेत, सगळे आले, व्हिडिओ गेम आहेत. सो आता इथे तेवढं नाही आहे. सो मुलांना हा टाइमपास असतो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे गजनोळी बनते आपली. हां हां तिथं ते केवढी खालचीच दोन घेणार ना, हे दोन ना. हां हां चल, बनवते झालेलं आहे, कापून झालेलं आहे. फक्त वरचा जो शेंडा आहे तो उडवायचा आहे, वरचा शेंडा उडवायचा आहे, तो आता उडवतोय तो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आमची गजनोळी तयार होते. झालं, बनवा फटाफट. आणि बघू शकता पाणी आहे, बांबूची झाडं आहेत, एकदम असं मनसोक्त तुम्ही बघून घ्या. कोकण खूप छान वाटते बघा, मस्त झालं. आता आम्ही
चला आपण आता गदनोळी बनवूया.
हां चला, आता यशने आवाज दिलेला आहे, झालेला आहे. बांबू फांदी दाखव यश. हां, बांबूची काठी झालेली आहे, तुम्ही बघू शकता बांबूची काठी आहे यशाकडे. आता ती जाऊन फक्त आम्हाला थोडा त्याला कोयत्याने शेप द्यायचा आहे. चांगली असेल ती आम्ही घेणार. दोन आहेत, दोन भेटले, दोन चांगल्या, जी चांगली असेल ती घेणार आम्ही. आणि याच्यानंतर गज बनवणार. सो गज पण तुम्हाला दाखवणार आहे, नळी पण तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
यशा, आता गज कसा बनवणार तू? हां, आता आपण गज बनवायला सुरुवात करूया. का तुम्हाला मी दाखवतो. आता ह्याच्या जे पद्धत आहे गजनोळी बनवायची ती तुम्ही टाईम लॅप्समध्ये बघा, कारण खूप टाईम लागणार आहे तोडेपर्यंत, हे करेपर्यंत. तर तुम्ही टाईम लॅप्समध्ये बघू शकता. चला
चाचा, ये सवेरे सवेरे क्या मेरे को यही देखने का है क्या?
टाईम लॅप्समध्ये बघा आता. मित्र हो, ह्याला काय बोलतात?
गदनोळी.
नळी. आणि हा गज आहे. आता ह्याच्यामध्ये असा पाला दाखव. हा बघा, हा पाला असतो. हा पाला याच्या आतमध्ये टाकून वाजवायचा. यश आता यश आपल्याला वाजवून दाखवेल. असा पाला आतमध्ये टाकून असा तो पाला याच्या आतमध्ये टाकायचा असतो. ही नळी आणि हा गज आहे आणि ह्याने असा मारायचा असतो. यश दाखव. असा तुम्ही बघू शकता. तुम्ही आवाज ऐकला असेल, तर मी एकदा ट्राय करून बघतो. बघा दे. तर बघूया, फर्स्ट टाइम ट्राय करतोय, कसं वाजतंय कसं नाही.
बंद करू. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओ, नवीन काहीतरी घेऊन येईन तुमच्यासाठी. आत्ताही गजनोळी तुम्ही बघू शकता यशच्या हातात. व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.